Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते एज्युकेशन सोसायटीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन, ओतूर धरणासाठी निधी देण्याचे आश्वासन. कळवण एज्युकेशन सोसायटीच्या RKM माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आणि कळवण पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या भूमिपूजनाचा भव्य सोहळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज 18 मे रोजी पार पडला. यावेळी त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात होत असलेल्या बदलांवर भर देत ओतूर धरणासाठी आवश्यक निधी त्वरित उपलब्ध करून दिला जाईल असे आश्वासन दिले. कार्यक्रमाला खासदार भास्कर भगरे, आमदार हिरामन खोसकर, आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार, नगराध्यक्ष कौतिक पगार यांच्यासह एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रावसाहेब शिंदे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. नवीन इमारत आधुनिक सुविधा असलेली असून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल असे उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. त्यांनी संस्थेच्या गुणवत्तेचे कौतुक करत सांगितले की दुर्गम भागातही शैक्षणिक कार्य उत्कृष्टपणे सुरू असून CSR निधीद्वारे सहकार्य मिळविण्यासाठी प्रयत्न केले जातील. कृत्रिम बुद्धिमत्ता व नवतंत्रज्ञानाच्या युगात शैक्षणिक संस्था कालानुरूप बदल स्वीकारावेत असा सल्लाही त्यांनी दिला. यानंतर ओतूर लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती कामाची पाहणी करताना उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले की या धरणाच्या दुरुस्तीमुळे सुमारे 466 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. या कामासाठी 45 कोटी 17 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित असून जून 2026 पर्यंत धरणाचे काम पूर्ण करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या प्रसंगी शेतकरी संवाद मेळावा देखील आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आमदार नितीन पवार यांनी धरणामुळे परिसरातील शेती विकासाला चालना मिळेल असे मत मांडले. पाटबंधारे विभागाचे अधिकारी, अभियंते तसेच अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाला एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष हर्षवर्धन पवार, सचिव भूषण पगार, संचालक सुधाकर पगार, प्रवीण संचेती, गजानन सोनजे, रोहित पगार, विजय शिरसाट, बाळासाहेब गांगुर्डे, दीपक खैरनार तसेच अनेक पदाधिकारी, शेतकरी, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.